वेड लागलं प्रेमाचं या मालिकेतून राया हे पात्र साकारून आपल्या भेटीस आलेला अभिनेता म्हणजेच विशाल निकम हा आहे. तर मित्रांनो, विशाल हा अभिनेता, मॉडेल, जिम ट्रेनर आहेत. विशाल यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1994 रोजी पुणे येथे झाला. विशाल यांनी मिथुन या चित्रपटापासून अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. त्यानंतर धुमूस, वेडात वीर दौडले सात यामध्ये तसेच TV सिरियलमध्ये सात जन्माच्या गाठी, दख्खनचा राजा ज्योतिबा, जय भवानी जय शिवाजी, आई मायेचं कवच यामध्ये विशालने उत्तम व दर्जेदार भूमिका साकारली आहे. विशाल यांनी रियालिटी शो बिग बॉसमध्ये सहभाग घेतला. विशाल यांना बिग बॉस विजेता ही ट्रॉफी मिळाली आहे. अशा हँडसम आणि ग्लॅमरस अभिनेत्यांचे वडील कोण आहेत, ते काय करतात ते पाहूया. विशाल यांचा जन्म एका वारकरी संप्रदायाच्या कुटुंबात झाला आहे. विशाल यांच्या वडिलांचे नाव बाळसे निकम असे आहे. ते शेती आणि पशुपालन करतात. तर तुम्हाला ही बापलेकाची जोडी आवडते का ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.